चला, माझी म्हैस दाखवतो.
जोर जोरान बोल.
हे का आमची म्हैस, हे का आमची म्हैस. शेळी दाखवू का? बघा शेळी. चला आमचं दुकान. चला आमचं दुकान दाखवतो तुम्हाला. दुकान फिकान सगळं आहे आम्हाला. चला दाखवतो आमचं दुकान तुम्हाला. आमचं गाव बघा. बघा आमचं दुकान, बघा आमचं दुकान, दुकान. आमचं गाव. हे आमचं दोस्त आहे, हे दोस्त आहे आमचं. आणि हे गाव आमचं. गाव बघला का? पाहिलं जाव तुम्ही तर आमचं गाव पाहिलं जाव, पाहिलं जाव का आमचं दुकान फिकान सगळं गाव, म्हैस पीस बघलं का आमची? बघलं का? चला. हे का आमची लाकड, चुलीवर स्वयंपाक करायला लाकडी, त्याला म्हणायचं लाकडी. म्हैसचा पाला. कधी बघा पुरी रडतीच बा. हे का आमचं पाणी भरायची पाईप, पाणी चालायचं ना. ही गाडी, आमचं शेड, गाव. गाव बघलं का आमचं? तर बाय.